विधानभवनात सर्व आमदारांना आपला मोबाईल विधानभवनातच जमा करणं बंधनकारक असेल. त्यानंतर एका खाजगी बसनं बैठकीच्या ठिकाणी त्यांना नेण्यात येणार आहे. मोबाईल बैठकीच्या ठिकाणी नेण्यात परवानगी नाहीये आणि त्यामुळे सर्व आमदार विधानभवनात दाखल व्हायला सुरुवात झाली.
पंतप्रधान नरेंद्र modi आज mumbai आणि नवी मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. मुंबईच्या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र modi महायुतीच्या सर्व आमदारांशी चर्चा करतील, स्नेहभोजन करतील आणि त्याचीच ही जय्यत तयारी जी आहे आपल्याला पाहायला मिळते. या बसेस आहेत विधानभवन परिसरात, तब्बल 10 बसेस ज्या आहेत त्या बसेस असणार आहेत आणि या बसेसमधून सर्व आमदार जे आहेत ते नेव्हीच्या आंग्रे सभागृह येथे जाणार आहे आणि त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र modi सर्व आमदारांशी खऱ्या अर्थाने चर्चा करतील. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर खरं तर पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र modi जे आहेत ते आमदारांशी चर्चा करतायत आणि आपण जर बघितलं असाल तर ज्या 11 बसेस आहेत त्या आता विधानभवन परिसरात इथे लावण्यात आलेल्या आहेत. आमदार 9 वाजता या ठिकाणी येतील आणि 9:30 वाजता सर्व आमदार जे आहेत ते या बसमधून बसतील आणि आंग्रे सभागृह येथे जातील. आपण जर पाहिलं असाल तर मोठ्या प्रमाणात बहुमत मिळालंय महायुतीला आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र modi आज आमदारांशी चर्चा करणार आहेत, संवाद साधणार आहेत, आमदारांकडून माहिती जाणून घेणार आहेत. आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर सर्व आमदारांना फोन अलाउड करण्यात आलेले नाही. त्याचं मुख्य कारण म्हणजे सिक्युरिटीच्या दृष्टीने आमदारांना फक्त या बसेसमधून घेऊन जाणार आणि त्यानंतर modi सर्व आमदारांशी चर्चा करणार आहेत. Camera person Nitin sir, Sushant Sawant, Pudhari news, Mumbai.